जेविले ते संत मागे उष्टावळी । अवघ्या पत्रावळी करुनी झाडा। सोवळ्या ओवळ्या राहिलो निराळा। पासोनी सकळा अवघ्या दुरे। परे परते मज न लागे सांगावे। हे ते दैव बरे शिकविले। दुसऱ्यां ते आम्ही नको आतळत। जाणोनि संकेत उभा असे। येथे कोणी नाही न धरावी शंका। मज चाड एका भोजनाची। लांचावला तुका मारितसे झडा। पुरविले कोड नारायणे। अर्थात संत शिरोमणी जगद्गुरू tukaram maharaj अभंगामध्ये म्हणतात की संत अनुभवाचे जेवण मी जेवलो आहे. त्यांच्या उष्टा पत्रावळ्या आहेत त्या सगळ्या मी सेवन करीतो. मी सगळ्यांपेक्षा वेगळाच आहे. मला सोवळे नाही, ओवळे नाही. अहो, परमाणीच्याच पलीकडे जे तत्व आहे ते मला कुणी सांगावे लागत नाही, कारण देवानेच मला ते चांगले शिकविले आहे. आम्ही संत द्वैताला स्पर्शही करीत नाहीत. हा आमचा संकेत जाणून तो विठ्ठल सदोदित आमच्यासमोर उभा असतो. येथे कोणी काही शंका धरू नये. मला आणखीन काही नको आहे. मला फक्त सुअनुभवाचे भोजन हवे आहे. tukaram maharaj म्हणतात, मला ह्या एकाच जेवणाची लालसा आहे, म्हणून मी त्यावरती ताव मारतो आहे, कारण ह्या नारायणानेच मला इच्छा पूर्ण केलेली आहे. रामकृष्ण हरी.